नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. सध्याला बाजारामध्ये संत्री खूप स्वस्त मिळत आहे, म्हणूनच आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे संत्रीचे प्रीमिक्स कसे बनवायचे ते. आणि विशेष म्हणजे हे संत्रीचे प्रीमिक्स पाच ते सहा महिने आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. आणि हे संत्रीचे प्रीमिक्स तयार करण्यासाठी आपण कुठलाही रंग वापरणार नाही, खूप कमी खर्चात तयार होते, खूप सोपी रेसिपी आहे. आणि सध्या उन्हाळा कडकडीत सुरू आहे, वेगवेगळे थंडगार सरबत प्यावेसे वाटतात, म्हणूनच आज मी एका मिनिटात तयार होणारा संत्रीचा सरबत कसा बनवायचा, संत्रीचे प्रीमिक्स कसे बनवायचे ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, व्हिडिओ तुम्ही रेसिपीचा पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर संत्रीचे प्रीमिक्स बनवण्यासाठी इथे मी एक किलो संत्री घेतली आहे. संत्री स्वच्छ धुवून घेतली. बाजारामध्ये दोन प्रकारची संत्री मिळतात, एक जाड सालीची आणि दुसरी पातळ सालीची. इथे मी पातळ सालीची संत्री घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही संत्री घेऊ शकता. आपल्याला संत्रीची साल पूर्ण काढून घ्यायची आहे. संत्री एकदम ताजी आहे, टवटवीत आहे. आणि इथे मी संत्री घेतलेली आहे, तुम्ही मोसंबीसुद्धा घेऊ शकता. संत्रीची पूर्ण साल काढून झालेली आहे. आता या संत्रीचे आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. या संत्रीचा आपल्याला रस काढायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आणि एकदा सर्व आपल्याला संत्रीचे असे तुकडे करून घ्यायचे. संत्रीचा रस काढण्याची थोडीशी वेगळी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. यासाठी काय करायचं, एखादं भांडं घ्यायचं, त्यावर पुरण वाटायची चाळण ठेवायची आणि चाळणीमध्ये संत्रीचे तुकडे घालून घ्यायचे. स्मॅशर घ्यायचा, स्मॅशरने आपल्याला हे संत्रीचे तुकडे असे स्मॅश करून घ्यायचे, चांगले रगडून घ्यायचे, जेणेकरून संत्रीमधील पूर्ण रस निघेल. त्यामुळे आपल्याला संत्रीचा रससुद्धा जास्त प्रमाणात मिळेल, म्हणून व्यवस्थित रगडून घ्यायची आहे ही संत्री. आणि संत्रीमध्ये अजिबात रस राहिला नाही पाहिजे, म्हणून व्यवस्थित रगडूनच घ्या. संत्री रगडून झालेली आहे. आता आपण संत्रीचा रस पाहूया. बघा तुम्ही संत्रीच्या रसला किती मस्त असा रंग आलेला आहे. आणि ही जर पद्धत तुम्हाला आवडत नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये संत्रीचे तुकडे घालून मिक्सरमधून हलकंसं बारीक करून घ्या. चाळणीमध्ये घालून पुन्हा रस काढून घ्या. पण मिक्सरमधून जर संत्री बारीक करून घेतली त्याबरोबर बियासुद्धा बारीक होतात, त्यामुळे काय होतं, ज्यूस कडवट लागतो. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, संत्रीचे तुकडे जे आहेत ते आपल्याला चाळणीमधूनच स्मॅश करून घ्यायचे आहेत, रगडून घ्यायचे आहेत. पण तुम्हाला जी सोपी पद्धत वाटते तीच तुम्ही वापरू शकता. तर इथे बघू शकता मस्त असा आपला हा संत्रीचा ज्यूस तयार झालेला आहे. यामध्ये कुठलाही रंग आपण टाकलेला नाही, वापरलेला नाही, तरीसुद्धा रंग देखील सुरेख आलेला आहे. आता यानंतर आपल्याला संत्रीचा ज्यूस मोजून घ्यायचा आहे. मोजून का घ्यायचा, कारण आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. आपल्याला ज्या भांड्याने ज्यूस मोजला आहे त्याच भांड्याने आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण समजेल, म्हणून आपल्याला हा ज्यूस मोजूनच घ्यायचा आहे. आता यानंतर यामध्ये एक पूर्ण लिंबाचा रस घालायचा आहे. थोडासा टँगी फ्लेवर येण्यासाठी आपल्याला एक पूर्ण लिंबाचा रस घालायचा.
आणि लिंबाचा रस घातल्यावर फ्लेवर तर चांगला येतोच, त्याचबरोबर लिंबाचा रस हा प्रिझर्वेटिव्हचे सुद्धा काम करते आणि संत्री प्रीमिक्स जास्त दिवससुद्धा टिकते, त्यामुळे लिंबाचा रस तुम्हीसुद्धा जरूर घाला. आता यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. तर साखर किती घालायची, जेवढा ज्यूस आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. ज्या भांड्याने आपण ज्यूस मोजून घेतला त्याच भांड्याने आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. साखर घातली की हलकीशी मिक्स करून घ्यायची, साखर यामध्ये अजिबात विरघळून घ्यायची नाही. आता लगेचच आपल्याला हे मिश्रण ताटामध्ये घालून घ्यायचं आहे, पण मोठ्या ताटामध्ये घालायचं आणि ताटाला तेल अजिबात लावायचं नाही, नाहीतर प्रीमिक्सला तेलाचा वास येईल, म्हणून आपल्याला ताटाला तेल अजिबात लावायचं नाही. आणि हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये जास्त घालायचं नाही, जेणेकरून व्यवस्थित सुकेल एवढंच आपल्याला घालायचं आहे. तर हे दिवसभर पंख्याच्या हवेखाली सुकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे बाल्कनीत उन्हामध्ये सुकवायचं असेल तर तुम्ही यावर पातळ कपडा झाकू शकता, म्हणजे बाहेरची धूळ अजिबात जाणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता एक दिवसभर मी पंख्याच्या हवेखाली हे सुकून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी सुकलेलं आहे, आतमध्ये थोडासा ओलसर आहे, पण हे मिश्रण पूर्ण आपल्याला सुकून घ्यायचं आहे. पण आपल्याला त्या अगोदर हे मिश्रण एक दिवस सुकून घेऊन आपल्याला अशा पद्धतीने हे काढून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, एकाच ताटामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दिवसभर उन्हामध्ये चांगलं हे सुकून घ्यायचं आहे, वाळवून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर हे बघा इथे आपलं हे मिश्रण सगळं सुकलेलं आहे, वाळलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी एकदा सर्व हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने मी चांगलं मिक्सरमधून हे बारीक करून घेतलेलं आहे. इथं आपलं मस्त असं हे संत्रीचं सरबत करायचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तुम्ही मनात येईल तेव्हा हे संत्रीचं सरबत करून पिऊ शकता. अगदी एका मिनिटात हे संत्रीचं सरबत तयार होतं. तर तुम्हाला हे संत्रीचं सरबतचे प्रीमिक्स कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता संत्रीचं प्रीमिक्स तर तयार आहे, आता आपण संत्रीचा सरबत एका मिनिटात कसा तयार होतो ते पाहूया. तर संत्रीचा प्रीमिक्सपासून सरबत बनवण्यासाठी इथे मी ग्लासमध्ये सगळ्यात पहिलं बर्फ टाकलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे संत्रीचं प्रीमिक्स घालून घ्यायचं आहे. त्यानंतर थंडगार पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा इथे आपला संत्रीच्या प्रीमिक्सपासून आपला हा सरबत तयार झालेला आहे संत्रीचा. आणि तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्ही हा संत्रीचा सरबत करून पिऊ शकता. मस्त असा लागतो पिण्यासाठी. सध्याला उन्हाळा चालू आहे कडकडीत आणि थंडगार हा सरबत तर संत्रीचा झालाच पाहिजे. तर मंडळी तुम्हाला हे संत्रीचे प्रीमिक्स कसे वाटले आणि संत्रीचा प्रीमिक्सपासून सरबत कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही नक्की करून पहा, खूप मस्त लागतो पिण्यासाठी.
तर मंडळी, तुम्हाला संत्री सरबतचे प्रीमिक्स कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला झकास रेसिपीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर झकास रेसिपीला सबस्क्राईब करा. शेजारीच बेल दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करा, म्हणजे झकास रेसिपीचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.